नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. ज्या घरात नेहमी शिवजींचे स्मरण केले जाते त्या घरात कसलीही कमतरता पडत नाही. शिवस्मरण करणाऱ्या भक्तांचे सर्वतोपरी कल्याण होते. त्यांना सर्व प्रकारचे सुखभोग प्राप्त होतात. शिवप्रसादाने मुक्ती मिळते. लोखंडाला परिसाला सहज स्पर्श झाला तरी त्या लोखंडाचे तत्काळ सुवर्ण होते. शिवनामाचंही तसेच आहे. हसताना घ्या, बोलताना घ्या, काम करताना घ्या, त्याने तुमचे कल्याणच होते. तुम्ही शिवजींना उद्देशून ए भोलेनाथा, ए कैलासपती, ए उमारमणा असे संकेताने जरी म्हणाला तरी ते प्रभू तुमच्यावर प्रसन्न होतात. हे अमृत आहे असे माहीत नसूनही ते प्राशन केले तरी ते अमर करणारच. औषध नकळत पोटात गेले तरी रोगाचे निवारण होणारच. गवताच्या गंजीवर लहान मुले अजाणता अग्नी टाकला तरी गवताचे भस्म होणारच. तसे नकळत जरी शिवनाम घेतले तरी ते सर्व दोष जाळून टाकते. जरी शिवनाम घेतले तरी मोठे काम होते. एखादा त्रासलेला मनुष्य शिवनामाचा गजर करणाऱ्या भक्तांची अवहेलना करतो, म्हणतो की हे लोक उगीचच हाका मारतात, यांना शिवशिव असे ओरडून काय मिळणार आहे? अरे हे गप्प का राहत नाही? सारखे सारखे हर हर अशी गर्जना कशाला करतात? छे छे, यांचा शिवनामाचा गोंगाट ऐकून माझे तर डोकेच उठले. श्री शंकरा श्री शंकरा असा टाहो फोडून यांच्या हातात काय येते कोणास ठाऊक. असो, त्याने अशी कितीही निंदा केली तरी अजाणता का होईना त्यांच्या मुखात शिवनामच येते. त्यामुळे अभक्त असूनही त्यांचे कल्याण होते. कोणी आपल्या मुलाचे नाव उमेश, नीलकंठ किंवा महादेव असे ठेवतो. त्या मुलाला हाका मारताना नकळत शिवस्मरणच घडते. त्यानेही ते भोलेनाथ आनंदित होतात, कल्याण करतात. आता नकळत नामस्मरण करणाऱ्यांना इतका पुण्यलाभ होत असेल तर अत्यंत प्रेमाने शिवस्मरण केले, आदराने त्यांचेच ध्यान केले, ब्राह्मणाला शिवस्वरूप मानून भोजन दिले तर केवढा पुण्यलाभ होईल. असो, भगवान शंकराबद्दल आपल्या मनात असा उत्कट भाव हवा, श्रद्धा भक्ती हवी. त्यांच्या आवडीने शिवरात्रीचे उपोषण करावे, जागरण व नाम कीर्तन करावे. या सेवेने महापातके नष्ट होतात. शिवरात्रीला बेलाची पाने वाहून शिवजींचे मनोभावे पूजन केले, त्यांचे दर्शन घेतले, त्यांना वंदन केले तरी हजारो जन्मातील पापे नष्ट होतात. जो शिवजींना अत्यंतिक प्रेमाने रोज बेल वाहतो त्याच्या एवढा कुणीही पुण्यवंत नाही. शिवकृपेने त्याचा उद्धार होतो यात काहीच नवल नाही. पण त्याची थोरवी इतकी मोठी असते की त्यांच्या दर्शनाने अनेकांचा उद्धार होतो. शिवजींचे त्रिकाळ दर्शन घ्यावे. प्राप्तकाळी शिवदर्शन घेतले तर रात्री घडलेले पाप नाहीसे होते. दुपारी दर्शन घेतले तर पूर्वजन्मीचे महादोष नष्ट होतात आणि सायंकाळी प्रेमपूर्वक दर्शन घेतले तर 7 जन्माच्या पापराशी नाहीशा होतात. शिवरात्रीचा महिमा अपार आहे, अगाध आहे. सहस्रमुखांच्या शेषांनाही तो वर्णन करता येत नाही. कपिलाष्टकी ग्रहण, संक्रमण, संक्रांत, महोदय, माघ किंवा पौष मासात सोमवारी सूर्योदयास अमावस्येचा प्रारंभ, श्रवण नक्षत्राचा मध्य व व्यतिपाताचा अंत असा जो योग त्यास महोदय म्हणतात. रविवारी सूर्योदयास अमावस्यास प्रारंभ, श्रवण नक्षत्राचा मध्य व व्यतिपाताचा अंत असा जो योग त्यास अर्धोदय म्हणतात. तसेच गजच्छाया असे सर्व पुण्यपर्वकाळ शिवरात्रीवरून ओवाळून टाकावेत. अर्थात शिवरात्रीपेक्षा त्याचे महात्म्य मोठे नाही. शिवरात्री ही आधीच पवित्र व महान पुण्यपर्वणी आहे. त्या दिवशी त्रिकाळ शिवपूजन, रुद्रघोष, शिवकीर्तन, उपोषण व जागरण केले तर भक्ताला अगणित पुण्य मिळते. वशिष्ठ, विश्वामित्र असे श्रेष्ठ ऋषी, देवगण, गंधर्व, किन्नर, सिद्ध, चारण, विद्याधर असे सर्वच शिवरात्रीचे व्रत करतात. याच सर्वोत्तम पर्वाची महती सांगणारी एक सुरस कथा सुतांनी शौनकादी ऋषींना सांगितली. ती अत्यंत आदराने श्रवण करा. व्यास महर्षीने माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशी हीच मुख्य शिवरात्री असून तिला महाशिवरात्र म्हणतात. पुढील नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.